नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धनुराशी 3 ते 8 फेब्रुवारी या कालावधीमध्ये तुमचं राशी भविष्याचा काळ कसा असणार आहे. यातला एकही शब्द खोटं ठरणार नाही. तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे तुमच्या राशी भविष्य काय असणार आहे आणि ही भविष्यवाणी एकदम खरी आहे. तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे, ती कोणती असणार आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर धनुराशीचे पुढील 5 दिवस तुमच्या आयुष्यातील बदल घडवणारे आहेत आणि ज्याची तुम्ही कल्पना केली नाही तेही तुमच्या आयुष्यात घडणार आहे. देवग्रह आणि नशीब तीनही गोष्टी एकाच वेळी तुमच्या बाजूने उभ्या राहणार आहेत. ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडला, ज्या गोष्टीसाठी देवाकडे मागितलं, आज त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. पण एक इशारा आहे की या 5 दिवसात धनुराशीच्या लोकांनी 5 मोठ्या आनंदाच्या बातम्या एकामागोमाग मिळणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आनंदाची बातमी 1, अडकलेलं काम अचानक मार्गी लागणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, आज मी जे सांगणार आहे ती भविष्यवाणी नाही, तर ती तुमच्या गेल्या काही महिन्यांच्या वेदनांचं उत्तर आहे. तुमच्यापैकी अनेक जण असे आहेत की गेल्या 6, 9 किंवा 11 महिन्यापासून एकच काम, एकच फाईल, एकच निर्णय तुमच्या आयुष्यात थांबून ठेवलं होतं. पण तुम्ही किती प्रयत्न केला तरी पण तो कामी येत नव्हता. फोन केले, भेटी घेतल्या, वेगवेगळ्या लोकांकडे विनंती केल्या, पण प्रत्येक वेळी वाक्य ऐकायला मिळालं, आत्ता नाही, नंतर बघू. आणि हळूहळू तो नंतर तुमच्यासाठी मानसिक त्रास होत गेला. रात्री झोप लागली नाही, मनात एकच विचार, हे काम कधी होणार? तर पण धनुराशीच्या मित्रांनो, आता तो काळ संपत आला आहे, कारण पुढील काही दिवसात हो असं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अनपेक्षित फोन कॉल, मॅसेज किंवा मेल येतील, जो तुमचं संपूर्ण आयुष्याचं चित्र बदलून टाकणार आहे. आनंदाची बातमी क्रमांक 2, पैशाचा अडथळा तुटणार, मोठी सुटका मिळणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, ही बातमी ऐकताना तुमचं मन जड होऊ शकतं, कारण ही भविष्यवाणी तुमच्या पैशामुळे आलेल्या वेदनांशी थेट जोडलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्यापैकी अनेक लोक एकाच गोष्टीचे त्रस्त आहात. पैसे असूनही पैसे नसतात, मेहनत करूनही मोबदला पुरेसा मिळत नाही, दिलेले पैसे ते परत मिळत नाहीत किंवा कर्ज दिलं, कर्ज असेल, EMI असेल, उधारी असेल, याचं ओझं तुम्हाला कोणालाही सांगू शकत नाही. कारण मनात एकच प्रश्न असतो, मी एवढं कष्ट करून माझी आर्थिक स्थिती का अशी बदलत का नाही आहे? तर कधी कधी हसत असतानाही मनात काळजी चालू असते, रात्री झोप लागत नाही, कारण डोक्यात आकडे फिरायला लागतात. पण धनुराशीच्या मित्रांनो, आता हा आर्थिक अडथळा तुटणार आहे, कारण पुढील काही दिवसात अचानक अशी एक बातमी मिळेल जी थेट पैशाशी संबंधित असणार आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाचा ओघ तुमच्या आयुष्यात पाण्याच्या प्रवाहासारखा वाहणार आहे. आनंदाची तिसरी बातमी म्हणजे तुटलेली नाती जोडली जातील आणि मनाला शांती मिळणार आहे.
धनुराशीच्या मित्रांनो, ही भविष्यवाणी ऐकताना तुमच्यापैकी अनेकांच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ही गोष्ट तुमच्या मनात दडवून ठेवलेल्या वेदनांशी जोडलेली आहे. पैसा, करिअर, काम हे सगळं परत मिळू शकतं, पण नात्यात पडलेली दरी भरून काढणं खूप अवघड असतं. गेल्या काही काळापासून तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आई-वडील, बहीण-भाऊ, पती-पत्नी, प्रेमातील व्यक्ती, जवळचा मित्र यांच्याशी नातं ताणलं गेलं आहे. कदाचित एखादा शब्द चुकीचा निघाला, कदाचित गैरसमज, तर कदाचित परिस्थितीच अशी होती की कोणीच कोणाला समजून घ्यायला तयार नव्हतं. तर बाहेरून तुम्ही शांत दिसता, पण तुमच्या आतून विचार मन करत होतं, हे सगळं असंच संपणार का? तर धनुराशीच्या मित्रांनो, आता या नात्यामध्ये देव स्वतः हस्तक्षेप करतोय, कारण पुढील काही दिवसात असा एक प्रसंग येईल जिथं दोन्ही बाजूंना तुमचं मन मोकळं होईल. जुने गैरसमज विरघळतील, मनात साचलेला राग कमी होईल आणि जागा घेईल समजूतदारी आणि शांतता ही जागा घेईल. खास करून पती-पत्नीमध्ये किंवा प्रेमसंबंधात हा काळ खूप महत्त्वाचा आहे. तर चौथी आनंदाची बातमी आहे की दूरवरून येणारी अशी बातमी जी तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. तर धनुराशीच्या मित्रांनो, ही भविष्यवाणी थोडी वेगळी आहे, कारण ही बातमी जिथून तुम्हाला अजिबात अपेक्षा नव्हती तिथून येणार आहे. गेल्या काही काळापासून तुमचं आयुष्य एका ठिकाणी थांबल्यासारखं वाटत होतं. सगळं करूनही प्रयत्न काहीतरी अपूर्ण राहिलं असं मनात सतत प्रश्न होता, माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार आहे का? तर उत्तर आहे हो. कारण पुढील काही दिवसात दूरवरून, वेगळ्या शहरातून, वेगळ्या राज्यातून किंवा परदेशातून अचानक अशी बातमी येईल जे तुमचं मन थांबलं होतं. एक फोन कॉल, मेसेज, ईमेल किंवा एखादी अधिकृत सूचना अशी येईल की जॉब ऑफर, ट्रान्सफर किंवा बदली, परदेशात जाण्याचा योग, शिक्षण, व्हिसा किंवा ॲडमिशन, व्यवसायाशी संबंधित मोठी संधी हे तुमच्या दारात उभं राहणार आहे. आणि हे खरं आहे, कारण हे तुमच्यासाठी देवानेच दिलेली आशीर्वाद असणार आहे. खास गोष्ट अशी की ही संधी तुम्हाला स्वतःची ओळख बदलण्यासाठी संधी येईल. लोक जे म्हणत होते तुझ्याकडून काहीच होणार नाही, तर त्याच लोकांना तुमचं यश आता पाहायला मिळणार आहे. पाचवी आनंदाची बातमी, नशीब घेणार जबरदस्त तुमच्या आयुष्यात वेगवान भरारी. कारण धनुराशीच्या मित्रांनो, आज मी सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हाला जाणवेल की हे फक्त भविष्य नाही, तर तुमच्या आयुष्यातील वळण आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमचं आयुष्य एकाच दिशेने चाललं होतं. संघर्ष, अडथळे, निराशा, प्रश्न. तुम्ही स्वतःलाच विचारत असाल, मी चुकतोय का? तर माझ्या मेहनतीचं किंमत आहे का? तर देव मला विसरला आहे का? पण धनुराशीच्या मित्रांनो, आज मी पूर्ण खात्रीने सांगते की देव तुम्हाला विसरला नव्हता, तर तो तुम्हाला योग्य वेळी देण्याची वाट पाहत होता.
कारण तुमच्या आयुष्यामध्ये सतत अपयश येत होते, तिथे अचानक यश येईल. जिथं दरवाजे बंद होते तिथं एकामागोमाग एक दरवाजा उघडणार आहे. हा बदल इतका जलद असेल की तुम्ही स्वतःच म्हणाल, हे सगळं इतक्या लवकर कसं घडतंय? तुमचं नशीब आता उंच भरारी घेणार आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे, कामात स्थिरता येणार आहे, नात्यामध्ये शांतता मिळणार आहे आणि स्वतःवरचा विश्वास परत येणार आहे. हा बदल नुसता बाहेरून नाही, तर तो तुमच्या आतून व्यक्तिमत्व बदलून टाकणार आहे. तर हे आहे धनुराशीच्या मित्रांनो तुमच्यासाठीचं राशी भविष्य. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि धनुराशीच्या मित्रांनो, जर तुम्हाला आतून जाणवत असेल की हे सगळं माझ्या आयुष्यात जुळतंय, तर समजा हा युटर्न तुमच्यासाठीच आहे. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.